Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
जाऊ दे आत्याबाई, कुणाला काय त्याचं. एक तर महाराजांच्या चाकरीत एखादा असता तर स्वतः गडावर नेऊन दर्शन घडवून आणलं असतं महाराजांचं.
गडाची दारं बंद झाली तर सकाळपासून उघडायची नाही तर सांगून ठेवतो.
माझं बाळ एकलं आहे घरला. या पदर पसरती तुमच्या पुढं. मला जाऊ द्या. कुठून तरी रस्ता असेल ना, एवढा मोठा गड.
असा तो पश्चिमेचा कडा आहे.
तिथं ना तटबंदी ना बुरुज, कडा असा भडकतो का तिथून फकस्त वारा वर येतो आणि पाणी खाली रांगतो.
पण माझं बाळ.
अगं, आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडे पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवलं.
कानी येते हाक जेव्हा आई आई आई. आई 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 आई.
राजधानी ही स्वराज्याची.
इंदुलकर, इथे तातडीने बुरुज बांधायला हवा. हिरकणी बुरुज.
जी महाराज.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.